सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरण आता माजी संचालक राहिलेले नेते त्यामुळे अडचणीत आलेले आहेत. तत्कालीन 32 संचालकांसह 3 अधिकाऱ्यांकडून कर्ज वसुलीचे आदेश हे पुणे विभागीय सहकारी संस्थांचे सहनिबंधकांनी दिलेत. 238 कोटी 43 लाख 999 रुपये हे व्याजासह वसूल करा असे आदेश देण्यात आले. एकेकाळी वैभवाच्या शिखरावरती राहिलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत तत्कालीन संचालकांनी एकमेकांच्या संबंधित साखर कारखाने, शिक्षण संस्था आणि अन्य उद्योग प्रकल्पांना वारेमाप दिलेली कर्ज वसूलच झालेली नाहीयेत आणि म्हणून 238 कोटी 43 लाख 999 रुपये हे वसूल करावेत आणि ते व्याजासहित वसूल करावेत असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यावेळच्या संचालकांसह थोडे थोडके नव्हे तर 32 संचालक आणि इतर तिघे अशा एकूण 35 जणांकडनं 238 कोटी 43 लाखांची ही रक्कम व्याजासहित वसूल करा असे हे आदेश देण्यात आलेले आहेत आणि अर्थातच हा मोठा झटका. अधिक माहिती घेऊयात, सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सौरभ, अतिशय मोठा हा घोटाळा आणि त्यात या 35 जणांवरती चांगलेच गंभीर स्वरूपाचे आरोप ठेवलेत आणि आता मोठी वसुली त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, जर या सर्व गोष्टीचे जर तपशील पाहायचे म्हटले तर साधारणतः 2010 साली बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी जिल्हा बँकेत या संदर्भातली तक्रार केली होती की ते जे जे काही संचालक आहेत ते कर्ज घेतात आणि आपल्या ज्या संस्था आहेत किंवा आपले जे कारखाने आहेत, आपले जे उद्योग आहेत त्या ह्याला कर्ज देतात आणि सदरची जी बँक आहे ही फक्त आणि फक्त शेतकऱ्यांची आहे असा जो दावा होता. या मागणीसाठी राजेंद्र राऊत साधारणतः 2010 पासून त्यांची जी आहे ती लढाई लढत होते प्रज्ञा, आणि त्या लढाईला आता यश आलं असं कुठेतरी कदाचित म्हणता येईल, कारण तत्कालीन त्या काळच्या साधारणतः 32 संचालकांवरती जे आहेत तर उपनिबंधक विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी जे आहेत ते वसुलीचे आदेश दिलेले आहेत. रक्कम सांगतोय प्रज्ञा, 238 कोटी 43 लाख आणि 99 हजार ही जी रक्कम आहे ही 12% व्याजदरासहित जी आहे वसुली करण्याची जी आहे ते आदेश दिलेले आहेत. आता यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जे आहेत की राजकारणातले मोठे नाव समोर येत आहेत, जे की या बँकेच्या संचालक मंडळात होते किंवा बँकेचे संचालक होते. नाव सांगतोय, पहिलं म्हणजे दिलीप सोपल, जे की आता सध्या बार्शीचे आमदार आहेत. दुसरं नाव येतंय मोठं विजयसिंग मोहिते पाटील, दीपक साळुंके, राजन पाटील, रणजित सिंग मोहिते पाटील, दिलीप माने, बबनदादा शिंदे, संजय शिंदे, रश्मी बागल यांच्यासह जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांना जो आहे तो कुठेतरी धक्काच म्हणावा लागेल, कारण 238 कोटी 43 लाख 999 रुपयाची जी रक्कम आहे ती 12% व्याजासहित वसूल करण्याचे जे आदेश आहेत ते विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी जाहीर केलेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, आणि त्यामुळे हा मोठा धक्का आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणात म्हणजे 2010 पासून सुरू असलेलं हे प्रकरण आहे जे आता निकाली निघतंय आणि त्याची वसुली केली जाते, ही अर्थातच एक दिलाशाची बाब आहे, शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण आहे असं म्हणता येईल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.